नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
अंबा नदीच्या नियंत्रित क्षेत्रात आलिशान बंगले, तहसिलदार जलसंपदा विभागाचं अर्थपूर्ण दुर्लक्ष. अंबा नदीच्या नियंत्रित क्षेत्रात मौजे वजरोली येथे किरण मनीलाल शहा आणि मनोज विश्वनाथ चिखले यांनी बेकायदेशीररित्या बंगले बांधले आहेत. विशेष म्हणजे तहसीलदार आणि जलसंपदा विभागाचे अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. या प्रकरणी त्वरित कारवाई करावी. या बेकायदेशीर बांधकामांना परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट काशीनाथ ठाकूर यांनी केली आहे. मुख्यमंत्री, महसूल मंत्र्यांकडेही त्यांनी तसं निवेदन पाठवलं आहे. रायगड जिल्ह्यातील मौजे वजरोली येथील गट क्रमांक आणि उपविभाग एकतीस पाच आणि एकतीस एक एक या मिळकती यांच्या मालकीच्या आहेत. मात्र या भातशेती मिळकती असून त्या बिनशेती वापराकरता कोणतीही परवानगी न घेता शहा आणि चिखले या दोघांनी केवळ अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने या जागेवर बेकायदेशीररित्या आलिशान बंगले बांधले आहेत. अंबा नदीच्या नियंत्रित क्षेत्रात ही अनधिकृत बांधकामे येत असल्याने या बांधकामांना परवानगी देणारे अधिकारी आणि जमिनीचे मालक यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशी मागणीही ॲडव्होकेट ठाकूर यांनी केली आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.